पूर्णा नदी पात्रातून तहसीलदारांनी पकडलेला ट्रॅक्टर, जेसीबी वाळू तस्करांनी पळवला. गुन्हा दाखल करण्याचा तहसीलदारांचे पोलीस पाटलांना आदेश. सिल्लोड तहसीलदारांनी पकडलेला एक ट्रॅक्टर व जेसीबी काही तासात वाळू तस्करांनी पळवला. ही घटना गुरुवारी मध्यरात्री 2 वाजता तालुक्यातील वांझोळा शिवारात घडली आहे. पकडलेला ट्रॅक्टर व जेसीबी पळवला की पळवू दिला याचे उत्तर गुलदस्त्यात आहे. संबंधित वाहन चालक विरुद्ध पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी तहसीलदार संजय भोसले यांनी त्या पोलीस पाटलाला शनिवारी लेखी आदेश दिले आहेत. मात्र शनिवारी रात्री उशिरापर्यंत या प्रकरणी गुन्हा दाखल झाला नव्हता किंवा पळवून नेलेले वाहने सुद्धा सापडली नव्हती. यामुळे उलटसुलट चर्चेंना उधाण आले आहे. पूर्णा नदीतून रात्री अंधाराचा फायदा घेऊन अवैध वाळू उपसा केल्या जात असल्याची मिळालेल्या माहितीवरून गुरुवारी मध्यरात्री तहसीलदार संजय भोसले, कर्मचारी रवी राजपूत, शरद पाटील यांनी सिल्लोड भराडी रस्त्यावर सापळा रचून वांझोळा फाट्याजवळ एक विना पासिंग ट्रॅक्टर व एक जेसीबी MH 20 GV 5772 अवैध वाळू उपसा करताना पकडला. मात्र अंधाराचा फायदा घेत दोन्ही वाहन चालक पसार झाले. तहसीलदारांनी दोन्ही वाहने व 8 ब्रास वाळूचा साठा जप्त केलाय. रात्री पोलीस वाहन उपलब्ध न झाल्याने जप्त वाहने व वाळू साठा तहसीलदार संजय भोसले यांनी धानोऱ्याचे पोलीस पाटील पंढरीनाथ काकडे यांना बोलावून त्यांच्या ताब्यात दिला व शुक्रवारी सकाळी जप्त ट्रॅक्टर व जेसीबी तहसील कार्यालयात आणण्याच्या सूचना पोलीस पाटील यांना केल्या. मात्र दोन्ही वाहने शुक्रवारी व शनिवारी तहसील कार्यालयामध्ये न आल्याने तहसीलदारांनी पोलीस पाटलाला जाब विचारला असता त्यांनी सदर वाहने वाळू तस्करांनी पळवून नेल्याची धक्कादायक माहिती दिली. त्यावरून त्या आरोपी विरुद्ध गुन्हे दाखल करा, असे न केल्यास तुमच्या विरुद्ध कठोर कार्यवाही केली जाईल, असा इशारा तहसीलदार संजय भोसले यांनी सदर पोलीस पाटील यांना दिला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.